shri swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 5 जुलै 2024, वार शुक्रवार आणि आज आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या तिथी. या तिथीला काही नियम पाळणं सक्तीचं असतं असं धर्मशास्त्र सांगते. चंद्र आणि सूर्य मानवी जीवनाचे दिशादर्शक मानले जातात. चंद्राचा अभाव असणारी तिथी म्हणजे अमावस्या. चंद्र हा मनाचा कारक असल्याने त्याचा मानवी मनाशी नजीकचा संबंध आहे. अमावस्येला तोच अनुपस्थित असल्याने त्या दिवशी मनुष्याची मनोवस्थाही काही प्रमाणामध्ये अस्थिर असल्याचे जाणवते आणि या अस्थिर मनाला शांत करण्याचा पर्याय म्हणजे देवपूजा, नामस्मरण. ज्येष्ठ अमावस्येनिमित्तही असेच उपाय सांगितले आहेत. ज्येष्ठ अमावस्येला दर्श अमावस्या असं देखील म्हणतात आणि या दिवशी स्नान आणि दान करणं अतिशय शुभ मानलं जातं. या तिथीला शंकर, विष्णू आणि लक्ष्मीची पूजा केली जाते. पौर्णिमा आणि अमावस्या या दोन्ही तिथी लक्ष्मी मातेला प्रिय आहेत. लक्ष्मी चांगल्या मार्गाने घरात यावी, अलक्ष्मी घरातून निघून जावी म्हणून विष्णूचीही आराधना केली जाते. शिवशंकर तर स्मशानवासी, अंधाराची तसेच संकटांची आपल्याला भीती वाटू नये म्हणून शिवांची उपासना देखील सांगितली जाते. आणि आज आलेल्या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी शनी शश योग आणि सर्वार्थ सिद्धी योग जुळून येत आहे आणि या शुभयोगावरती काही उपाय घरामध्ये केल्यास त्याचा संपूर्ण कुटुंबाला लाभ होऊ शकतो. तर असाच एक साधा सोपा उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला आज आलेल्या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू घरामध्ये जाळल्यामुळे आपल्याला असलेले सर्व दोष, आपल्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, घरामध्ये आपल्या भोवती असलेली नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन आपल्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचंय ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. घराबाहेरील नकारात्मक शक्तीचा परिणाम कुठे ना कुठेतरी आपल्या आयुष्यावरती होतो आणि ती नकारात्मकता आपल्या घरातही संचारते आणि त्यामुळेच आपल्या घरामध्ये सतत वादविवाद होतात, भांडणं होतात, कलह होतात, कोणाशीही कोणाचं पटत नाही. घरात असलेली लहान मुलं सतत किरकिर करतात, व्यवस्थित खात पीत नाहीत. मोठी मुलं असतील तर ते हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही. घरामध्ये शारीरिक व्याधी वाढलेल्या आहेत, आजारपणं वाढलेली आहेत. घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी पडली की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि त्या व्यक्तींच्या आजारपणामध्ये बराचसा पैसा जो आहे तो खर्च होतो. म्हणजेच घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहत नाही. तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. त्यासोबतच तुमच्या मुलांच्याही कष्टाला म्हणावं तसं यश मिळत नाही. ते एखाद्या स्पर्धात्मक परीक्षेसाठी तयारी करतात पण त्यामध्ये पण त्यांना सतत अपयशाचाच सामना करावा लागतो. तुमच्या घरातील उपवर मुला मुलींच्या विवाहाचे योग जुळून येत नाहीत.
तुमच्या लग्नाला खूप वर्ष उलटून गेल्यानंतरही तुम्हाला संतान प्राप्ती होत नाही. यासारख्या अनेक समस्यांचा त्रास जो आहे तो प्रत्येकालाच त्यांच्या आयुष्यामध्ये होत असतो. आणि याचं कारण म्हणजे तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, तुमच्या घरात असलेले वास्तुदोष, तुम्हाला असलेले पितृदोष या गोष्टींसाठी कारणीभूत ठरू शकतात. पितृदोषामुळे देखील अनेक अडचणींचा सामना आपल्याला करावा लागतो आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्येच्या दिवशी हे साधे सोपे उपाय करावे, ज्यामध्ये तुम्ही पितरांसाठी दानधर्म करू शकता, पितृयज्ञ करू शकता. पितृयज्ञ कसा करावा यावरचा एक सेपरेट व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तुम्ही तो बघू शकता. तसं तर पितृदोष निवारणासाठी अनेक खर्चिक सेवा सांगितल्या जातात, ज्यामध्ये कालसर्पदोष निवारण सेवा असेल किंवा नारायण नागबळीसारख्या सेवा. पण ह्या सेवा करण्यासाठी प्रत्येकाकडे एवढा वेळ नसतो, कारण ही सेवा खर्चिक पण आहे आणि तेवढीच वेळ घेणारी देखील सेवा आहे. त्यामुळे घरामध्ये काही विशिष्ट तिथींना नित्यनियमाने, म्हणजे कोणत्याही गोष्टीमध्ये सातत्य हे असायला हवं. सातत्याने काही उपाय घरामध्ये केले तर घरामध्ये खूप फरक जाणवतो, पितृदोषापासून तुम्हाला मुक्ती मिळते, घरामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य, गरिबी नष्ट होते. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत दोन उपाय शेअर करणार आहे. तर दोनपैकी कोणताही एक उपाय तुम्ही तुमच्या समस्येनुसार करू शकता. आता सगळ्यात पहिला जो उपाय आपल्याला करायचा आहे, आज अमावस्या तिथी असल्याने संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान करायचा आहे, कारण ती वेळ लक्ष्मीच्या आगमनाची वेळ मानली जाते. पण काही कारणास्तव तुम्ही जर त्या वेळेमध्ये हा उपाय करू शकत नसाल तर संध्याकाळी 6:30 नंतर ते रात्री 12 पर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. तर तुमच्या वेळेनुसार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या घराची स्वच्छता करून घ्यायची. दिवे लागणीच्या वेळेस आपण घरामध्ये झाडू वगैरे मारून घेतो. दिवे लागणीनंतर चुकूनही झाडू मारू नये. त्यानंतर तुम्हाला हातपाय वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. आज अमावस्या असल्याने तुळशीसमोर जर शक्य असेल तर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. शुद्ध गाईचं तूप नसेल, म्हशीचं असेल तर त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, एक लवंग आणि वेलची देखील या दिव्यामध्ये टाकायची आणि असा हा दिवा जो आहे तो तुळशीसमोर प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर देवघरासमोर बसून हा उपाय करायचा आहे. त्यासाठी एक आसन घ्यायचं. कोणतीही सेवा ही जमिनीवरती बसून नाही तर आसन किंवा पाट घेऊनच करावी, नाहीतर तुम्ही केलेली सेवा किंवा उपाय जो आहे तो धरणी मातेला जाऊन मिळत असतो. आता या उपायासाठी तुम्हाला 7 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर जो आहे तो घरामध्ये असलेली नकारात्मकता घालवण्याचं काम करतो, सकारात्मकतेचा संचार घरामध्ये वाढवतो. म्हणून 7 भीमसेनी कापराच्या वड्या या उपायासाठी घ्यायच्या आहेत आणि त्यासोबतच तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ जो आहे तो तुम्हाला पाणी असलेला नारळ नवीन एक विकत आणायचा आहे. कोणत्याही उपायासाठी किंवा घरामध्ये कलश स्थापनेसाठी वापरलेला नारळ जो आहे तो या उपायासाठी वापरायचा नाही. आता हा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. एक ताम्हण तुम्ही घेऊ शकता. त्या ताम्हणावरती नारळाचा शेंडा देवाकडे करून हा नारळ ताम्हणामध्ये ठेवायचा आहे आणि त्या नारळावरती तुम्हाला ह्या 7 भीमसेनी कापराच्या वड्या एक एक करून ठेवायच्या आहेत. पहिली वडी ठेवल्यानंतर तुम्हाला ती प्रज्वलित करायची आहे आणि जोपर्यंत ही वडी जळत आहे तोपर्यंत तुम्हाला shri swami samarth shri swami samarth या मंत्राचा जप करायचा आहे. असं करत करत म्हणजे पहिली वडी संपत आल्यानंतर लगेच दुसरी वडी टाकायची. असं करत करत 7 भीमसेनी कापराच्या वड्या त्या नारळावरती एक एक करून तुम्हाला जाळायच्या आहेत. ज्यावेळेस 7वी भीमसेनी कापराची वडी तुम्ही नारळावरती ठेवाल त्यावेळेस तो नारळ तिथून उचलायचा तामणासहित, किंवा तुम्ही हातात घेऊ शकता, पण हातात घेतल्यानंतर तुम्हाला चटका लागू शकतो, म्हणून हे ताम्हण घ्यायचं, ताम्हणावरती नारळ ठेवून तो नारळ उचलायचा आणि ते नारळ जे आहे ते संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. shri swami samarth shri swami samarth या मंत्राचा जप करत हा उपाय करत असताना घराच्या खिडक्या आणि दारं तुम्हाला उघडी ठेवायची आहे, जेणेकरून जी ही नकारात्मकता आहे ती घराबाहेर निघून जाईल. त्यानंतर तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा हे नारळ 3 वेळा किंवा 7 वेळा shri swami samarth या मंत्राचा जप करत उतरून घ्यायचा आहे. त्यानंतर तुळशीवरून सुद्धा हे नारळ उतरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला परत घरात यायचं आणि हे नारळ तुम्हाला देवघरासमोर ठेवायचं आहे. आता या नारळाचं तुम्हाला काय करायचं आहे, तर आज अमावस्येपासून ते पुढच्या पौर्णिमेपर्यंत रोज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस याच नारळावरती, सेम नारळावरती 7 भीमसेनी कापराच्या वड्या रोज जाळायच्या आहेत. अशाच प्रकारे shri swami samarth मंत्राचा जप करत आणि अशाच प्रकारे संपूर्ण घरामध्ये ते नारळ तुम्हाला फिरवायचं आहे. याला कर्पूर होम म्हणतात आणि हा अतिशय प्रभावी होम समजला जातो घरामध्ये असलेली दरिद्रता, गरिबी संपूर्णपणे घालवण्यासाठी. आता अमावस्येपासून ते पौर्णिमेपर्यंत हा उपाय तुम्हाला 15 दिवस करायचा आहे. 15 दिवसानंतर त्या नारळाचं तुम्हाला काय करायचं आहे, तर 15 दिवसामध्ये हे नारळ आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, वास्तुदोष संपूर्णपणे खेचून घेईल आणि पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय केल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे नारळ जे आहे ते पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे किंवा तुमच्या घराच्या आसपास एखादं मोठं झाड असेल तर त्या झाडाच्या खाली तुम्ही हे नारळ दाबून देऊ शकता. तर पहा, त्यानंतरचा दुसरा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. अमावस्या असेल किंवा पौर्णिमा तिथी दोन्हीही देवी लक्ष्मीला समर्पित मानल्या जातात. त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी जेही उपाय कराल तुम्ही घरामध्ये ते तुम्हाला शीघ्र फलदायी ठरतात. तुमच्या कष्टासोबत, मेहनतीसोबत हे छोटे छोटे उपाय अतिशय लाभकारी तुम्हाला ठरू शकतात. तर या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीचं भांडं घ्यायचं. मोठं मातीचं भांडं असेल तर ते घ्या किंवा तुम्ही ताम्हण घेऊ शकता. त्या ताम्हणामध्ये तुम्हाला गाईच्या शेणाच्या ज्या गौऱ्या असतात त्या ठेवायच्या आहेत. 2 ठेवू शकता किंवा एक असेल तर एक ठेवा. आणि ह्या गौऱ्यांवरती तुम्हाला 7 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि यासोबतच तुम्हाला अजून काही वस्तू गौरीवरती प्रज्वलित करायच्या आहेत. त्या म्हणजे 2 अख्ख्या लवंगा आणि 2 वेलची. पण ह्या प्रज्वलित करण्यापूर्वी तुम्हाला त्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि महालक्ष्मीच्या कमलात्मक मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे 16 वेळा. कमलात्मक मंत्र जो आहे तो नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये दिलेला आहे किंवा तुम्ही यूट्यूबवरती लावून देऊ शकता. 16 वेळा कमलात्मक मंत्र असं जर तुम्ही टाईप केलं तर यूट्यूबवरती तो मंत्र तुम्हाला मिळून जाईल.
पठण करत किंवा श्रवण करत या दोन्ही वस्तू अभिमंत्रित करा. या दोन्ही वस्तू लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. त्यानंतर तुम्हाला या दोन्ही वस्तू कापुरावरती ठेवायच्या. त्यावरती 1 चमचा तुम्हाला गाईचं तूप टाकायचं आहे. गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप वापरलं तरीही चालेल. आणि हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. देवघरासमोर हा प्रज्वलित केल्यानंतर हे मातीचं भांडं किंवा ताम्हण तुम्हाला उचलायचं आहे. देवघरावरून ओम महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करत 3 वेळा फिरवायचा आहे, ओवाळायचं आहे आणि संपूर्ण घरामध्ये हे मातीचं भांडं अशाच प्रकारे ओम महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करत फिरवायचं. त्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जायचं आहे आणि मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती हे ताम्हण किंवा मातीचं भांडं तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. उंबरठ्याच्या मधोमध ठेवा किंवा उंबरठ्याच्या खाली म्हणजे एका साईडला तुम्ही ठेवू शकता. या सर्व वस्तू जळत असताना याच्या सुगंधाने देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. एवढा हा प्रभावी उपाय आहे. सगळ्या वस्तू जळून गेल्यानंतर यामध्ये जी रक्षा तयार होईल ती तुम्हाला कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या कपाळी लावायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी ही रक्षा टाकून देऊ शकता. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथं एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shri swami samarth.